नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता येत्या बहात्तर तासांमध्ये राज्यातील या तेवीस जिल्ह्यात होणार पाणीच पाणी. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता येत्या बहात्तर तासांमध्ये राज्यातील या तेवीस जिल्ह्यात होणार पाणीच पाणी. पण असे कोणते ते तेवीस जिल्हे आहेत की ज्या तेवीस जिल्ह्यांमध्ये आता येत्या बहात्तर तासांमध्ये होणार आहे पाणीच पाणी? का या तेवीस जिल्ह्यांमध्ये आपल्या जिल्ह्याचा समावेश आहे? का या तेवीस जिल्ह्यांमध्ये होणारी अतिवृष्टी ही आपल्यासाठी सुखावह असणार आहे? का यामुळे आपल्या जिल्ह्यातील धरण या ठिकाणी भरणार? या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर व्हिडिओ आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ या ठिकाणी आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता येत्या बहात्तर तासांमध्ये राज्यातील या तेवीस जिल्ह्यात होणार पाणीच पाणी. पण येत्या बहात्तर तासांमध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता तेवीस जिल्ह्यात होणार पाणीच पाणी? काय या तेवीस जिल्ह्यांमध्ये आता आपल्या जिल्ह्याचा समावेश आहे? काय त्या बहात्तर तासांमध्ये आपल्या जिल्ह्यात, तालुक्यात, वाडी वस्तीवर, गावात, खेड्यात, शेत शिवारात होणार पाणीच पाणी? या प्रश्नाचं घेऊयात आता सविस्तर उत्तर. तर बघा मित्रांनो, बंगालच्या उपसागरामध्ये या ठिकाणी लक्षात घ्या, जे मध्य बंगालचं क्षेत्र आहे म्हणजे आंध्र प्रदेशच्या पूर्व दिशेला विशाखापट्टणम नावाचं शहर आहे, तर इथं कमी दाबाचा पट्टा आता तीव्र झालाय आणि हा जो पट्टा आहे मित्रांनो तो आपल्या पावन मायभूमीकडे सरसावत आहे. ढगांचा ताफा मोठ्या तीव्रतेने व आसुसलेपणाने आपल्या पावन भूमीकडे येत आहे.
आणि यामुळे येत्या बहात्तर तासांमध्ये राज्यातील तेवीस जिल्ह्यात होणार अतिवृष्टी. मग या तेवीस जिल्ह्यांमध्ये कोणत्या कोणत्या या ठिकाणी जिल्ह्यांचा समावेश आहे लक्षात घ्या. याच्यामध्ये विदर्भातील अकरा जिल्हे चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, वर्धा, नागपूर, अकोला, वाशिम, बुलढाणा, यवतमाळ, अमरावती अकरा जिल्हे हे. त्यानंतर खानदेशातील तीन जिल्हे धुळे, नंदुरबार, जळगाव. त्यानंतर मराठवाड्यातील आठ जिल्हे, याच्यामध्ये नांदेड, हिंगोली, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, लातूर आणि बीड. यासोबत मित्रांनो उत्तर महाराष्ट्रातील नाशिक या तेवीस जिल्ह्यात होणार अतिवृष्टी. लक्षात घ्या मित्रांनो, जो पाऊस होणार आहे त्याची सुरुवात पूर्व विदर्भापासून होईल, त्यानंतर पश्चिम विदर्भ, मग मराठवाडा, मग खानदेश आणि नाशिकला झोडपून काढणार आहे. याचा अर्थ पश्चिम महाराष्ट्रात पाऊस पडणार नाही का हो? तर पश्चिम महाराष्ट्रात अहिल्यानगरच्या उत्तरेला जोरदार पाऊस, मध्य महाराष्ट्रामध्ये सातारा, पुणे, कोल्हापूर घाटमाथ्यावर जोरदार पाऊस, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघर, मुंबई शहर, मुंबई उपनगर क्वचित ठिकाणी व काही ठिकाणी जोरदार पाऊस. इतर जिल्ह्यांमध्ये इतर ठिकाणी म्हणजे उर्वरित सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघर, मुंबई शहर, मुंबई उपनगर, उर्वरित कोल्हापूर, सोलापूर, सांगली, त्यासोबत पुणे, सातारा या जिल्ह्यांमध्ये मित्रांनो अहिल्यानगरचा दक्षिणेकडचा भाग हलका ते मध्यम पाऊस होणार आहे. म्हणजे त्या बहात्तर तासात संपूर्ण राज्यात पावसाचा जोर वाढणार आहे. पण खास करून संपूर्ण मराठवाडा, संपूर्ण विदर्भ, संपूर्ण खानदेश आणि नाशिक या जिल्ह्यांमध्ये मात्र अतिवृष्टी झाली तर आश्चर्य वाटायला नको. आणि यामुळे मित्रांनो आपली तहान जी आहे म्हणजे आपले धरणं भरणार आहेत. आता जायकवाडी धरण या स्पेलमध्ये चार पाच दिवसात भरून गेलं तर आश्चर्य वाटायला नको. सर्व धरणं भरावीत आणि माझ्या बळीराजाच्या नशिबाला आलेली अडचण कायमची दूर व्हावी एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर मित्रांनो ही होती सध्याची अपडेट. लक्षात ठेवा, ओढ्या नाल्यानं अचानक पाणी येणार आहे बरं का या पाच दिवसात, त्यामुळं डायरेक्ट क्रॉस करू नका. त्यासोबतच मित्रांनो दुसरी विनंती करतो तुम्हाला, विजा कोसळण्याची शक्यता आहे, त्यामुळं दामिनी ॲप त्या ठिकाणी डाउनलोड करा, जी पंधरा मिनिटात सांगते की वीज इथून पुढे कुठं कोसळणार आहे. झाडाखाली थांबू नका, मोबाईल स्विच ऑफ करा, सुरक्षित ठिकाणी आश्रय घ्या. दोन दिवस काम लेट झालं तर काही अडचण नाही. तर ही होती मित्रांनो सध्याची सर्वात महत्त्वाची अपडेट की येत्या बहात्तर तासात राज्यातील या तेवीस जिल्ह्यात होणार अतिवृष्टी. तर ही माहिती आपल्या सर्वांना कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्ताकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ या ठिकाणी आपल्या सर्वांना मिळत राहील. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहतो. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.